नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 42. मागच्या भागात आपण बघितले होते, हे तुला कळतं आणि मला कळत नाही असं वाटलं तुला. महत्त्वाची मीटिंग आहे माझी म्हणून थांबलोय. दुसरीकडे जायचं आहे मीटिंगला. ऑफिसमध्ये गेलो तर दूर पडेल, हर्ष म्हणाला. हे आधी सांगायला काय होतं तुम्हाला? असंच तुझ्या चेहऱ्यावरचे हे एक्सप्रेशन बघायचे होते, हर्ष मंजिरीला चिडवत म्हणाला. आता बघूया पुढे. आज घरात मंजिरीची नुसती लगबग चालली होती. एखादा मोठा सण असल्यासारखं. स्वयंपाकखोलीत खाण्याचा घमघमाट सुटला होता. आपल्या होणाऱ्या जावयासाठी मंजिरीला किती करू आणि किती नको असं झालं होतं. ऑफिशियल ठरले नसले तरी मंजिरीला अमेय जावई म्हणून पसंत होताच. रिद्धी, अगं किती वेळ आहे तुला, मला मदत करतेस ना? मंजिरी तिला बोलवत म्हणाली. हो ना मॉम. अगं किती गोंधळ घालतेस लहान मुलासारखा. मलाच म्हण. अगं अमेय पहिल्यांदा येतोय ना आपल्या घरी, मग काहीतरी स्पेशल करायला नको का? मंजिरी म्हणाली. अगं पण एवढं स्पेशल कशाला, ऑकवर्ड वाटेल त्याला. त्याला कशाला ऑकवर्ड वाटेल, तू घे गं, तोंड चालवण्यापेक्षा हात चालव जरा, मंजिरी म्हणाली. दे, काय करायचं आहे, सगळंच तर बनवलंस तू, रिद्धी म्हणाली. तू नेहमी बनवतेस ते डेझर्ट बनवायचं आहे, माझ्या हाताला तेवढी टेस्ट येत नाही. अरुंधती मंजिरीची धावपळ बघून गालातल्या गालात हसत होत्या. मंजिरीचा उत्साह बघून जणू काही आजच रिद्धीच्या लग्नाची बैठक आहे असेच वाटत होते. अरुंधतीसुद्धा नोकरांना सूचना देऊन साफसफाई करून घेत होत्या. हर्ष हॉलमध्ये पेपर वाचत होता. त्यालाही आपल्या घरी कुणी VIP पाहुणा येतोय की काय असे वाटत होते. डॅड, काही स्पेशल आहे का आज? कुणाचा बर्थडे तर नाही ना? आद्विक आपल्या मेंदूवर जोर देत विचार करत म्हणाला. मला तर काही माहीत नाही, आज मला सुट्टी आहे एवढंच माहीत आहे मला, हर्ष आपले खांदे उडवत म्हणाला. संडेची सुट्टी तर मलाही आहे, पण मम्माजी आणि मॉमची कशाची तयारी चालली ते त्यांनाच विचार, हर्ष म्हणाला. काय डॅड, तुम्हाला काहीच माहीत नसते, आद्विक नाक मुरडत म्हणाला. तुला माहीत आहे का? असेल तर सांग, हर्ष त्याच्याकडे रोखून बघत म्हणाला. माहीत असते तर तुम्हाला विचारायला आलो असतो का? मम्माजी, काय आहे गं आज? आद्विकने अरुंधतीला विचारले. विशेष असं काही नाही, डॉक्टर अमेय येणार आहेत आपल्याकडे जेवण करायला, अरुंधती म्हणाल्या. अच्छा, आपला अमेय दादा येणार आहे तर माझी काही मदत हवी आहे का तुला? आद्विक अगदी मोठ्या माणसासारखा विचारत होता. काही नको, तू आपला अभ्यास कर, अरुंधती म्हणाल्या. बरोबर 11 वाजता अमेयची गाडी हर्षच्या घरी दाखल झाली. रिद्धी सोडून बाकी सगळेजण त्याच्या स्वागतासाठी दारातच उभे होते.
फॉर्मल व्हाईट शर्ट आणि ब्लॅक जीन्स घातला होता त्याने. काही त्रास तर नाही ना झाला घर मिळायला? हर्षने त्याच्या खांद्यावर थोपटत विचारले. काहीही त्रास झाला नाही. इनामदार मेन्शन टाईप केलं की लगेच गुगल बाबा लोकेशन दाखवतो, अमेय हसत म्हणाला. पण हा गुगल बाबा कधी घरी येऊन गेल्याचे आठवत नाही मला. तुला माहीत आहे का गं म्हणू? हर्ष मिश्किलपणे म्हणाला. नाही, मलाही माहीत नाही, मंजिरीने त्याला दुजोरा दिला. फार गमतीदार आहात सर तुम्ही, अमेय म्हणाला. गंमत नाही रे, खरं तेच सांगतोय मी, हर्ष स्माईल करत म्हणाला. बस आणि आपलंच घर समज, हर्ष त्याला म्हणाला. बोलण्याची पद्धत असते हो, तुम्हाला काय वाटलं हर्ष लगेच जावई करून घेणार आहे की काय त्याला? माला त्याच्यासाठी पायनॅपल ज्यूस घेऊन आली. त्याची नजर रिद्धीला इकडे तिकडे शोधत होती. तिचे दर्शन काही अजून झाले नव्हते. आजी, तुमची तब्येत कशी आहे? अमेयने विचारले. मी एकदम मस्त, ठणठणीत आहे. तू असल्यावर मला काही टेन्शन नाही बाबा, अरुंधती म्हणाल्या. अरे वा, छानच. तुम्ही लवकर रिकवर केलं स्वतःला, अमेय म्हणाला. सगळं तुझ्या ट्रीटमेंटमुळे झालं, नाहीतर मला तर माझं स्वर्गाचं तिकीट निघालं असंच वाटत होतं. असं कसं तिकीट निघेल तुमचं? अजून वयच काय आहे? तुमचा नातू अजून कॉलेजला जायला लागायचा आहे, अमेय म्हणाला. नातवंडांची लग्न पाहावी ही इच्छा आहेच, पण आजारपणा पुढे कुणाचं काय चालतंय, अरुंधती म्हणाल्या. आता काही होणार नाही तुम्हाला, अगदी पतवंडसुद्धा बघाल तुम्ही. पतवंड म्हणजे काय गं मम्माजी? आद्विकने प्रश्न विचारलाच. पतवंड म्हणजे पणतू, नातवाचा मुलगा, अरुंधती सांगत होत्या, पण आद्विकच्या डोक्यात काही शिरत नव्हते. तो न समजल्यासारखे करत बघत होता. अमेय त्याच्या रिॲक्शनवर गालात हसत होता. अरे तू तिचा नातू आहेस की नाही, म्हणजे तू नातवंड आहेस. तुला मुलगा होईल तो तिचा पणतू किंवा पतवंड राहील, हर्ष त्याला समजावून सांगत होता. मग असं सांग ना, माझ्या मुलगा मम्माजीचा पतवंड होईल आणि दीदीचा मुलगा तो कोण होईल? पुन्हा प्रश्न विचारलाच पठ्ठ्याने. तोही पणतूच होईल. झाले तुझे प्रश्न विचारून की आणखी आहेत? हर्ष म्हणाला. मराठी भाषा एवढी कठीण का असते कुणास ठाऊक, त्यापेक्षा इंग्लिश बरे, आद्विक म्हणाला. सांग मग इंग्रजीमध्ये काय म्हणतात? अरुंधती म्हणाल्या. ग्रेट ग्रँडसन म्हणतात त्याला, आद्विक म्हणाला. दहावीला आहेस ना रे तू? अमेयने विचारले. हो दादा, दहावीला आहे मी. अभ्यास करतोस की नाही? करतो तर, दीदी एवढा नाही पण मला झेपेल एवढा करतो.
चांगला बोल बच्चन आहेस वाटतं तू, अमेय हसत म्हणाला. तेवढ्यात रिद्धी आपल्या रूममधून पायऱ्या उतरत खाली आली. एक साधासा ग्रे कलरचा सलवार सूट घातला होता तिने. नेहमीपेक्षा फार वेगळी दिसत होती. अमेयने तिच्याकडे बघितले आणि लगेच आपली नजर दुसरीकडे वळवली. समोर वडील जे बसले होते तिचे. कुठे होतीस रिद्धी? अमेय आला बघ कधीचा, हर्ष म्हणाला. नुपूरचा फोन आला होता, तिच्याशी बोलत होते. हॅलो डॉक्टर साहेब, रिद्धी अमेयकडे बघत म्हणाली. त्याने तिला हॅलो म्हणून रिप्लाय दिला. रिद्धी तिथेच अरुंधतीच्या बाजूला बसली. मंजिरी कधीची किचनमध्येच होती. काय म्हणतोय हा बोल बच्चन? दीदी एवढा अभ्यास करायला झेपत नाही म्हणतोय. मस्ती करायला बरं झेपतं त्याला, रिद्धी म्हणाली. मला मस्ती करायला आवडतं, अभ्यास करायला आवडत नाही. त्याला मी तरी काय करू? तो आपले खांदे झटकत म्हणाला. हे बरं आहे तुझं, पण पुढे काय करायचं ठरवलं आहेस? अमेय म्हणाला. अजून कुठे काय, काहीच ठरवलं नाही. लहान आहेस अजून. दादा, तुझ्यासारखं डॉक्टर व्हायचं असेल तर फार अभ्यास करावा लागतो का? अमेयने आद्विकने विचारले. हो, अभ्यास तर करावा लागतोच. राहू देत मग, डॉक्टर बनण्याचा प्लॅन कॅन्सल. हा प्लॅन कधी बनवला होतास? हर्षने विचारले. हे काय, आत्ताच तर बनवला होता, पण मला नाही वाटत झेपेल. असू द्या, मी दुसरे काहीतरी करेल, आद्विक मान झटकत म्हणाला. सगळेजण त्याला हसत होते. मेहनत करायची तयारी असली की काहीही जमतं. काय त्या मूर्खाच्या नादी लागता तुम्ही, चला जेवण तयार आहे, मंजिरी म्हणाली. काय गं मॉम, मला कशासाठी मूर्ख म्हणत आहेस? आद्विक आपले गाल फुगवत म्हणाला. मूर्खासारखीच तर बडबड चालली तुझी. रिद्धी आणि मंजिरीने डायनिंग टेबलवर जेवण आणून ठेवले आणि सगळ्यांना जेवण सर्व केले. सगळं साग्रसंगीत बनवलं होतं मंजिरीने. अमेय बऱ्याच दिवसांनी घरचं जेवण जेवत होता. त्याला फार आवडलं होतं जेवण. किती वेळा त्याने मंजिरीचं कौतुक केले. खरंच आवडलं ना तुला जेवण? मंजिरी म्हणाली. फारच सुंदर बनवलं तुम्ही, मला तर अगदी आईच्या हाताची आठवण आली, अमेय म्हणाला. आई कुठे असते तुझी? गावाकडे असते, साताऱ्याजवळ आहे. आणि भावंड? एक लहान बहीण आहे. विचार करतो दोघींनाही इथे घेऊन यावे, अमेय म्हणाला. छान विचार आहे, एकटा राहण्यापेक्षा घेऊन ये, फॅमिलीसोबत राहायला मिळेल, मंजिरी म्हणाली. आणि वडील नाहीत का? अरुंधतीने विचारले. वडील आहेत, पण ते दुसरीकडे राहतात. माझे आई बाबा एकत्र राहत नाहीत. बोलताना अमेयचा स्वर जरा कापरा झाला होता. असतात काही घरात प्रॉब्लेम, एवढं मनाला लावून घेऊ नकोस, हर्ष म्हणाला. त्याला पुन्हा काही विचारणे त्यांना व्यवस्थित वाटले नाही म्हणून त्यांनी तो विषय तिथेच सोडला.
हॉस्पिटल काय म्हणते तुझं? हर्षचा प्रश्न. चाललंय नेहमीसारखं. थोडे दिवस इथे नोकरी करून अनुभव मिळवायचा, नंतर स्वतःचं हॉस्पिटल सुरू करायचा विचार आहे. अमेय आपल्या हॉस्पिटलच्या फ्युचर प्लॅनिंगबद्दल अगदी भरभरून बोलत होता आणि सगळेजण त्याच्याकडे अगदी कौतुकाने बघत होते. आद्विकवर तर त्याचे फारच इम्प्रेशन पडत होते. व्हेरी गुड, काही मदत लागली तर सांग मला, हर्ष म्हणाला. मदत नको, फक्त आशीर्वाद असू द्या तुमचा सोबत. ते तर आहेच, तुझ्यासारखा हुशार आणि मेहनती माणसाला कुणाच्या मदतीची गरज पडणार नाहीच. लवकरच तुझं स्वप्न पूर्ण होईल, हर्ष म्हणाला. अरुंधतीनेही त्याला दुजोरा दिला. गप्पा मारत कसे जेवण आटोपले कळलेच नाही. अमेय इनामदारांच्या घरात पहिल्यांदाच आला होता, पण कुणालाच तसे वाटत नव्हते. जसा की तो नेहमीच इथे येतो अशासारखा त्यांच्या गप्पा चाललेल्या होत्या. अमेय स्वभावाने फारच मनमोकळा होता. त्याला या घरात ॲडजस्ट करणे फारच सोपे गेले. जेवण झाल्यानंतरही कितीतरी वेळ सगळ्यांच्या गप्पा सुरू होत्या. अरुंधतीही आराम न करता तिथेच बसल्या. मंजिरीने त्यांना दोन तीनदा सांगितले रूममध्ये जाऊन आराम करायला, पण त्या बसल्या नाही. त्या बसल्याच होत्या. आद्विकने तर चांगलीच मैत्री केली होती त्याच्याशी. दादा चल, मी तुला आमचे घर दाखवतो, आद्विक म्हणाला. अरे राहू दे, एवढा मोठा बंगला छानच असणार, त्यात काय बघायचं, म्हणून अमेयने नाही म्हटले. पण आद्विक आग्रह करत होता. अरे जा, तो एवढा म्हणतोय तर, हर्षने म्हटल्यावर त्याचा नाईलाज झाला. तो आद्विक बरोबर गेला. सोबत रिद्धी आली तर किती छान झाले असते असे त्याला मनातच वाटून गेले. आद्विक त्याला एखाद्या गाईडप्रमाणे माहिती सांगत बंगला दाखवत होता. जसं काही प्रत्येक गोष्टीचा इतिहास त्यालाच माहीत आहे. चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स तर एवढा, घरातल्या प्रत्येक भागाची माहिती सांगत होता. सगळ्या खोल्या दाखवत होत्या. अमेयला हसायला येत असले तरी त्याची कंपनी तो एन्जॉय करत होता. बंगला पाहून झाल्यावर त्याने बाहेरचा बगीचा दाखवायला सुरुवात केली. रिद्धी त्यांच्याजवळ आली. कसा वाटला मग आमचा गाईड? रिद्धीने विचारले. एकदम बेस्ट आहे. मला आता प्रश्नपत्रिका जरी दिली ना तरी मी सोडवू शकतो, किंवा निबंध तरी लिहायला जमेलच मला. एवढी डिटेल माहिती सांगितली मला आद्विकने, अमेय हसऱ्या चेहऱ्याने म्हणाला. दादा, तू मला चिडवत तर नाही आहेस ना? डोळे बारीक करून अमेयकडे बघत तो म्हणाला. असं काय करतोस मित्रा, तुला आणि मी चिडवणार शक्य तरी आहे का? अमेय म्हणाला. नक्की ना, तू बोलतोस म्हणून विश्वास ठेवतोय मी. हो रे, फार छान आहे तुमचा बंगला, अमेय म्हणाला. आहे ना, तुला कधी पण आठवण आली ना आमची तर बिनधास्त यायचं, आद्विक म्हणाला. अमेय प्रश्नार्थक नजरेने रिद्धीकडे बघत होता. ती काय म्हणणार होती त्यावर? तिने आपली नजर खाली झुकवली. दिवसभर तिच्या घरी असून सुद्धा अमेयला रिद्धीकडे मन भरून पाहता येत नव्हते. काय करणार, पण तिच्याकडे चोरून पाहण्यातही एक वेगळीच सुख होते.
3 वाजत आले होते. अमेय आता घरी जायला निघाला. हॉस्पिटलमध्ये संध्याकाळचा एक राऊंड मारायचा होता. आंटी, जेवण फारच छान होतं, परत एकदा अमेय जाताना म्हणाला. तुला कधीही माझ्या हातचं खावंसं वाटलं तर सांग मला. अगदी आपलं घर समजून केव्हाही आलास तरी चालेल, मंजिरी म्हणाली. Thank you aunty. सगळ्यांचा निरोप घेऊन अमेय आपल्या घरी निघून गेला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.